म्हणलं चला आज बनवूयात आणि फक्त बनवणार नाही तर ते मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तर छान भारत पाकिस्तान मॅच होती तर ती मिस कशी करणार. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आत्ता वाजलेले आहे सकाळचे अकरा आणि आत्ता मी रेडी झालेली आहे. तर रोजच्याच प्रमाणे आपली घरातली कामं आवरलेली आहेत. तर आज सोमवार असल्यामुळे मग हे काय ऑफिसला गेले, मग स्वयंपाक वगैरे सकाळीच झालेला. तर मग म्हणलं चला आता ब्लॉग स्टार्ट करूयात. तर घरातली कामं नेहमीप्रमाणे आवरलेली आहेत, तर जी काही थोडीशी राहिलीत तर ती आवरून घ्यायची आहेत. तर मग म्हणलं चला आज टाईम आहे. तर ॲक्च्युली काय झालं, कालच ब्लॉग करायचा होता संडे स्पेशल, परंतु काल थोडंसं आमचं प्लॅनिंग वगैरे चेंज झालेलं, तर मग त्याच्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे काही शूट नाही केला. तर कालच मला खाऊ वाटत होते जे आपले शाळेमध्ये भेटायचे ते छोटे छोटे समोसे, तर ते मला कालच खायचे होते, परंतु काही काल बनवणं पॉसिबल नाही झालं, कारण की फ्रेंडसोबत बाहेर गेलेले, मग तिकडं खूप सगळी धमाल केली, यायला पण लेट झालं. मग आल्यावरती पाण्यामध्ये गेलेलो, मग ते आल्यावरती बॉडी पेन वगैरे, मग त्याच्यामुळे मी काही बनवलंच नाही. तर मग म्हणलं चला आज बनवूयात आणि फक्त बनवणार नाही तर ते मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर मग ते पाहू, मी म्हणलं संध्याकाळी वगैरे बनवेल. तर तोपर्यंत पहिले घरातलं आवरून घेते. तर घरामध्ये काय झालं, हॉलमध्ये थोड्याशा जाळ्या दिसत आहेत, तर मग म्हणलं चला सगळ्यात पहिले मी ते क्लीन करून घेते आणि मग त्याच्यानंतर पुढे काय काय होते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून गायज. तर मग चला, तर आता मी काय करते, आपला जो झाडून घ्यायचं झाडू आहे तर मी मोस्टली त्यानेच करते, कारण की तीनच रूम आहेत, जास्त जाळ्या होत नाही. मी थोड्याशा तुम्ही पाहू शकता अजून जास्त दिसत पण नाही आहेत, परंतु अशा थोड्या थोड्या राहिल्या की मग मी लगेच काढत असते, त्याच्यामुळे काही एवढे झाडू वगैरे पण काही खराब होत नाही. आणि चुकून जास्त झालंच तर झाडू धुवून काढायचं, म्हणजे हे होत नाही. परत ते सेपरेट झाडू आणा मग ठेवायचा, तो पण लय प्रॉब्लेम येतो. आणि तो छोटूसा झाडू आहे परंतु त्याने मला एवढं असं जमत नाही, प्रत्येक वेळेस तो त्याला काहीतरी काठी बांधावी लागते, मग एवढं करण्यापेक्षा याच झाडूने आपलं पटापट होऊन जातं. तर मग चला आता याच झाडूने मी हे सगळं क्लीन करून घेते. जास्त काही नाही आहे, थोडेच आहेत, परंतु थोडं थोडं काढलं ना मग ते भिंती पण अशा खराब होत नाही आणि मग ते लगेच निघलं पण जातं, जास्त एफर्ट्स पण घ्यावं लागत नाही. तर मग चला खालच्या खालच्या काय आपण नेहमी इथे पण बसतात अशा खाली खाली, पण आपण नेहमी झाडून ज्यावेळेस घेत असतो त्यावेळेस आपण मोस्टली करतोच, त्याच्यामुळे खाली काय जास्त राहत नाहीत, परंतु हे जे असं वरती वरती असतं कोपऱ्यात तर ते होतं.
तर मग चला आता तुम्ही पाहिलं असेल तर मी हे सगळ्या हॉलमध्ये जास्त झालेलं, बेडमध्ये आणि किचनमध्ये नाहीच आहे, तर हॉलमध्ये झालेल्या, तर मग त्या क्लीन करून घेतल्या, थोडं थोडं काढलं की बरं पडतं. तर मग चला आता बाकीचं थोडंसं आवरून घेते. श्रेयांशकडे पण थोडंसं लक्ष द्यावं लागतं, कारण की कालपासून त्याला थोडंसं ताप आलेला आहे. तर तेच रात्री मला टेन्शन आलेलं, कारण की मी तिकडून स्विमिंग वगैरे करून आली आणि मग छान झोप लागणार होती. मॅच वगैरे पाहिली, तर काल भारत पाकिस्तान मॅच होती, तर ती मिस कशी करणार. तर मस्त असा विजय झालेला आहे आपला. आणि मग तेच टेन्शन आलेलं की कारण की स्विमिंग वगैरे करून आलं की रात्री मस्त निवांत अशी झोप लागते, परंतु श्रेयशला ताप वगैरे आलेला, त्याच्यामुळे मला एवढी काही छान झोप नाही लागली. तर मग त्याच्यानंतर थोडंसं जेवण वगैरे करतो, त्याला पण झोपवते आणि मग मी पण मस्त आराम करते. आणि मग संध्याकाळी पाहूयात आपण समोस्याची recipe. तर मग चला छान आराम वगैरे करून घेतो. आता लगेच नाही होणार, कारण की झोपायला वगैरेच एक तरी वाजतील. मग त्याच्यानंतर संध्याकाळी काय काय होतंय ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys. तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे पाच आणि आता आमचा मस्त आराम वगैरे करून झाला. तुम्हाला सांगितलं रात्री व्यवस्थित झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे आता छान फ्रेश वगैरे वाटत आहे. आणि तर मग चला आता थोडं बाहेर आलेली, कारण की काय झालं आहे पाऊस मोस्टली काय होतो रात्रीचाच येतो, तर असं वातावरण नुसतं पाऊस येईल येईल असं वाटतं आणि येतच नाही, रात्रीचा येतो थोडा वेळ. तर कधी असं पावसात छान भिजन असं झालेलं आहे, कारण की यावेळेस एवढी गरमी होती की काही सांगायलाच नको. तर पाहूयात आता कधी पाऊस येतोय काय, वाटच पाहू शकतो आपण, बाकी काही करू नाही शकत. तर मग पाऊस वगैरे आला ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच, परंतु सध्या दोनदाच पाऊस आला, दोन तीन वेळा आला मला वाटतं मोस्टली, आणि तो रात्रीचाच किंवा पहाटे असाच आलेला आहे. तरी तरी पण थोडासा थंडावा जाणवतोय, परंतु असं जास्त काही नाही. तुम्ही पाहू शकता आत्तासुद्धा खूप सगळं गरम होत आहे. तर मग चला आता चहा पिऊयात आणि मग नंतर तुम्हाला सांगितलं जे शाळेबाहेर समोसे मिळत होते तर ते खूप दिवसापासून खायची इच्छा होती, परंतु आता मोस्टली भेटतच नाही असं मला वाटते, कारण की गावी पण आता पण गेल्यावरती आम्ही पाहिलं, ह्यावेळेस तुम्हाला सांगितलं समोसे पण नाही भेटले आणि जे आपले ते वाळलेले गुलाबजामुन असतात तर ते पण नाही भेटले. तर मग म्हणलं चला आज समोसे बनवते आणि मग त्याची recipe शेअर करेलच. त्याच्या आधी मस्त कडकडीत असा चहा घेऊयात. तर मग तुम्ही पाहू शकता इथे मस्त गरमागरम असा आपला चहा रेडी होत आहे.
गरमी तर आहेच, परंतु चहा पण पिऊशी वाटतो, कारण की कसं होतं आळस वगैरे जातो, मग थोडंसं फ्रेश वाटतं. कधी मध्ये मला प्यायची इच्छा होतेच.
A few minutes later.
तर चला तर मग फायनली तो टाईम आलेला आहे. तर आपण बनवणार आहोत शाळेबाहेर मिळणारे कुरकुरीत असे समोसे. तर लहानपणीच्या आठवणीत गेलं तर असं खाई खात ज्यावेळेस आपण ते समोसे खात होतो त्यावेळेस मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की ते समोसे असतील रव्याचे. तर समोसे दुसरे ना मैदा आहे ना गव्हाचं पीठ वगैरे आहे, तर कशाचेही नसून आहेत रव्याचे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मी इथे आपलं माझं दरवेळेसच माप असतं ते फुलपत्राचं, तर ते घेतलेलं आहे. तर हे मी एक फुलपत्राचं असं माप घेतलेलं आहे. तर मग मी एक फुलपात्र असा रवा घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मी बारीक रवा घेतलेला आहे, मस्त निवडून वगैरे घेतलेला आहे. तर मी आता काय करते, पहिल्यांदाच ट्राय करते, त्याच्यामुळे एवढ्याचेच करून बघते. छान झाले टेस्टी. तर मग आपण परत अजून जास्त करूया. आणि सोबतच मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहे. तर पहिले कसं व्हायचं, भेटायचे लवकर, अवेलेबल असायचे, परंतु आता नसतात. परंतु इंटरनेट आहे आणि रेसिपीज पण अवेलेबल आहे. तर मग मी पाहिली, तर मग म्हणलं चला ट्राय करूयात. तर आपली आजी सगळ्यांना माहितीच असेल, तर मग त्याच्यामध्ये मी हे पाहिलेलं आहे आणि त्याच्यात माझे थोडेसे जे कुकिंग स्किल आहेत तर ते मी अप्लाय करून आज बनवणार आहे शाळेबाहेर मिळणारे कुरकुरीत असे समोसे. तर मग चला पुढे वळूया. तर मग मी याच्यामध्ये ॲड करणार चवीनुसार मीठ, अंदाजे दीड चम्मच मीठ ॲड करते. आणि त्याच्यानंतर मी इथे ऑलरेडी काय केलेलं, तेल गरम करायला ठेवलेलं. आपल्याला माहिती कोणता पण पदार्थ बनवायचा असेल, जो आपल्याला कुरकुरीत असा बनवायचा असेल तर त्या त्याच्यामध्ये आपण मोहन टाकतो, म्हणजेच गरम तेल करून टाकतो. तर मग याच्यातच तळायचं आहे. मग म्हणलं चला याच्यातच हे करते, म्हणजे आपलं एक भांडं पण वाचेल. तर मग याच्यामध्ये मी हे अंदाजे थोडंसं कमी, मोठी पळी असेल तर एक पळीला थोडीशी कमी घेतली असेल, तुम्ही अंदाजे पाहून म्हणू शकता. तर मग एवढं मी याच्यामध्ये ॲड करते. तर मग चला आपण याच्यामध्ये तेल ॲड केलं आहे, तर हे मी असं छान मिक्स करून घेते. गरम गरम असतं त्याच्यामुळे पहिले काय करते, चम्मचने हलवून घेते. आणि आता हे छान एक मिक्स करून झाल्यावर तेल मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून काय करायचं, हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं. तर कसं मळायचं, तर आपण कसं आपल्याला हे तळायचं आहे. आपण नॉर्मल चपातीला पीठ मळताना थोडंसं मऊ मळतो आणि जर का पुरी बनवायची असेल तर थोडंसं घट्टसर पीठ मळतो. तर तसंच आपल्याला थोडंसं हे घट्टसर पीठ करून घ्यायचं आहे, जास्त पण सॉफ्ट नाही करायचं.
तर चला मग मी हे पीठ छान मळून घेते. तर चला तर मी हे मळत होते तर काय झालं, माझ्याकडून थोडंसं पाणी जास्त पडलं, तर मग मी थोडासा रवा ॲड केलेला आहे याच्यामध्ये. रवा असल्यामुळे काय होतं, पाणी थोडंसं मापातच ओतायचं. आपण कसं पिठाला जास्त पाणी लागतं तसं रव्याला काही जास्त पाण्याची गरज नाही लागत. तर मग चला थोडंसं मळून घेते याला परत. काही नाही मी ॲड केलं, थोडंसं मीठ ॲड करते आणि मग आपण पाहूयात पुढे कसे होत आहेत, काय होत आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी असं घट्टसं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता हे थोडा वेळ मी छान असं भिजून देते मस्त झाकण ठेवून, कारण की रवा कसं पाणी टाकल्यावरती फुलतो. तर मग याला आपण थोडा वेळ रेस्ट करायला ठेवूयात, म्हणजे हा पण छान फुलेल आणि मग पुढची प्रोसेस पाहूयातच आपण तोपर्यंत. तर मग चला हे थोडा वेळ रेस्ट करायला ठेवते आणि मग तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते, कारण की लाटायला लाटणं पोळपाट वगैरे सगळं हे करून ठेवते, म्हणजे पटकन आपलं होऊन जाईल. तर हे सगळ्यात पहिले आपण झाकून घेऊ.
A few moments later.
तर चला तर मग मी कढईमध्ये तेल ओतून ठेवलेलं आहे, गरम करायला नाही ठेवलं तर थोड्या वेळाने ठेवेल.
A
आणि त्याचबरोबर इथं पोळपाट लाटणं घेऊन ठेवलेलं आहे. तर मग चला आता पाहूयात आपलं पीठ. तर तुम्ही पाहू शकता छान असं घट्ट पीठ झालेलं आहे. तर जास्त घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावू शकता, म्हणजे कसं आपल्याला ते छान असं हे करता येईल, लाटता आलं पाहिजे. असं मला हे थोडंसं घट्ट वाटते, कारण की काय होतं घट्ट असल्यावर लाटायला येतं, परंतु ते लाटताना थोडंसं असं जड जातं. तर बघू थोडंसं पाण्याचा हात घेते आणि मग आपण लाटूया. पाण्याचा हात घेऊन एकदा सॉफ्ट करून घेते की मला थोडंसं पातळ पीठ हे करायची सवय आहे. तर चला तर मग मी थोडंसं पाणी हे करून छान असं गोळा करून घेतलेला आहे. तर चला आता हा लाटून घेते. मला वाटतं थोडंसं तेल लावते, मग थोडंसं लाटून घेते. तर येते थोडंसं सैल केल्यामुळे कसं मला इझी पडेल, नाहीतर ते खूप जोर द्यावा लागतो. आणि कसं रवा असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब झालं आणि मग ते थोडंसं कडक झालं.
तर तुम्ही पाहू शकता मी छान हे असं लाटून घेतलेलं आहे. तर मग जसं आपण शंकरपाळे करतो तर तशीच मी प्रोसेस फॉलो करणार आहे. तर मी हे थोडंसं साईडच्या कडा काय करते काढून घेते, असं छान असं स्क्वेअर बनवून घेणार. आणि तुम्ही जाडी पाहू शकता, तर जास्त पातळ नाही लाटायचं कारण की मग ते फुगायला स्पेस राहत नाही, थोडंसं जाडसर लाटायचं. तर तुम्ही पाहू शकता माझ्या याची हे तर अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मी या छान अशा पट्ट्या काढून घेणार. जेवढी तुम्हाला समोस्याची साईज पाहिजे तर तेवढी तुम्ही काढू शकता. तर मग मी अशा छान अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याचा समोस्याचा आकार द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा ते तुम्हाला सांगते. समोस्याचा आकार हा मोस्टली असा ट्रायंग्युलर असतो, तर त्यासाठी आपण फक्त असे क्रॉस लाईन ओढायचे आहेत, याच्या व्यतिरिक्त जास्त काही करायचं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढंच साधं सिम्पलसं करायचं आहे. आणि हे आपले समोसे रेडी आहेत. मग चला मी याच पद्धतीने असे बाकीचे करून घेते. तुम्हाला जसा ट्रायंगल पाहिजे तर तसं तुम्ही करू शकता. तर हे असे मी छान असे कट करून घेतलेले आहेत. आणि काय नाही, रवा बारीक रवा घ्यायचा, म्हणजे काय होतं ते भिजायला पण बरं पडतं. आणि थोडासा असा मोठा रवा घेतला की ते पीठ असं व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे काय करायचं शक्यतो बारीकच रवा घ्यायचा. तर मग चला असा छान दुसरा गोळा पण मी लाटून घेते आणि असे हे काढून घेते आणि मग आपण तळूयात. अजून एक झालं की तळायला घेते, तेल वगैरे गरम करायला ठेवते, म्हणजे काय होईल लवकर होऊन जाईल. तर मग चला करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. थोडंसं मीठ टाकते तेलामध्ये, म्हणजे कसं समोसे जास्त तेल पिणार नाही. तर पाहूयात आता आपण तळून. तर तुम्ही पाहू शकता मी छान असे थोडेसे गोल्डन ब्राऊन करून घेतलेले आहेत. तर असे जास्त फुगलेले नाही दिसत. पाहूयात आता पुढं अजून एकदा ट्राय करून बघूया. तर मग चला, तर मी काय केलं मगाशी तुम्हाला दाखवलं, तर काय झालेलं छोट्या छोट्या केलेलं तर त्या फुगायला पण टाईम लागत होता. आणि पहिला गाणं तर व्यवस्थित फुगलाच नाही, परंतु तो श्रेयांशने फिनिश केला. आणि मग मी पुन्हा दुसरा गाणं करत आहे आता, तर आपण पाहूयात की तो फुगतोय का नाही. तर मी काय करते, अशा जरा मोठ्या मोठ्या काढतीये.
तर आता पाहूयात की फुगतोय का नाही, आणि नाहीच फुगलं तर आपण नाचो बनवून त्याचं खाऊया, परंतु होप सो की फुगेल. तर चला हे पण मी छान तळून घेते. तर असं मीडियम फ्लेमवरती मी छान हे अशा फ्राय करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे छान मनानेच फुगत आहेत. प्रत्येकच फुगल असं नाही, परंतु काही काही फुगत आहेत. तर तुम्ही पाहू शकता पुऱ्या छान अशा टम्म फुगत आहेत. प्रत्येकच पुरी फुगल असं नाही, परंतु मोस्टली फुगत आहेत. तर मग तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे तळून झालेले आहेत समोसे. तर आता फक्त हे असेच नाही खायचे, तर हे छान पीठ मुरलं ना मला वाटतं, मग नंतर छान फुगतात. सगळेच फुगलेच असे नाही, तर मी काही काही असेच ठेवणार आहे नॉर्मल, कारण की कसं श्रेयांश पण खातो, तर मी तुला नंतर वरती घेते. तर मग चला याला वरतून कोटिंग असतं, तर ते कशाचं असतं ते सांगते. तर कोटिंगसाठी मी इथं चाट मसाला घेतलेला आहे, तर तो मी असा याच्यामध्ये ॲड करून घेते. कसं चाट मसाल्याने थोडीशी टेस्ट येईल छान, आणि सोबतच आपली लाल मिरची पावडर, तर एकदम रेड रेड असतं, तर मग त्याच्यामुळे मी इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर मग काही नाही, असं घ्यायचं आणि फक्त मिक्सअप करायचं. खालीवर केलं की ते सगळं छान मिक्स होतं. ते कोटिंग सगळ्या समोस्यांना लागलं जातं, जसं सगळ्यांना लागत नाही तोपर्यंत थोडं थोडं पण ॲड करायचं. तर तुम्ही पाहू शकता असं मिक्स करताना छान क्रंची क्रंची असा आवाज येत असेल. मी तुम्हाला फोडून दाखवते कसं क्रंची लागतंय. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं कडक कडक होतंय. तर जसं हे थंड होईल तसं अजून कडक होईल. हे श्रेयांशला थोडेसे ठेवले, त्याला ताप आलाय त्याच्यामुळे मग हे लाल मसाला वगैरे नको त्याला. तर चला मग मस्त असे मी समोसे आपले हे रेडी केलेले आहेत. याला तुम्ही पाहू शकता छान असं कोटिंग दिलेलं आहे. तर चला आता सहा वाजून गेलेले आहेत, एक तास गेलाच माझा याच्यामध्ये. तर चला मग आता हे मस्त एन्जॉय करतो आम्ही. चहा मला वाटतं आता केला असतं तर चहासोबत अजून क्रंची लागली असते. तर मग चला मस्त झालं असतं चहासोबत. तर मग चला आता पुढे काय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करेल. आता काय नाही, मस्त डिनर वगैरे जेवणामध्ये काहीतरी बनवावं लागेल. तर पाहू यांचा रिव्ह्यू घेईल, यांना कसे आवडत आहेत की नाही. तर मग चला आता डिनरची तयारी वगैरे करते. थोड्या वेळाने सात साडेसातला केलं तरी श्रेयांशला काय आज खाली नव्हतं न्यायचं, कारण की तो थोडंसं तापलाय. मग म्हणलं नको मुलांच्यात कसं जायचं तुला, एकामुळे सगळ्यांनाच होतं. तर मग चला त्याला थोडंसं पॅम्पर करते आणि मग पुढे काय काय होईल ते सांगेलच तुम्हाला. तर या समोसे खायला. क्रंची झाले.
Five hours later.
चला तर मग मगाशी आम्ही सगळं आवरलं वगैरे, जेवण वगैरे बनवलं. जेवण नाही झालं अजून, तसंच डीमार्टमध्ये आलो गडबडीमध्ये. तर सामान घेतलेलं आहे. तर आज पहिल्यांदा आम्ही डीमार्ट संपेपर्यंत इथं डीमार्टमध्ये थांबलेलो आहोत. तर चला आता सगळं क्लोज झालेलं आहे. तर आपल्या महिन्याचाच किराणा घेतलेला. काल संडेमुळे म्हणलं गर्दी असेल म्हणून आज आलो, पण आज पण गर्दी होती. तर मग चला आता सगळं सामान घेऊन पहिले घरी जातो आणि मग घरी गेल्यावर पाहूयात. अकरा वाजलेले आहेत ऑलरेडी. तर चला मग आपलं सामान घेऊन श्रेयांशला घरीच ठेवलेलं, तो तापलेला आणि गर्दी पण असेल त्याच्यामुळे घरीच ठेवलेलं. तर मग चला आता आम्ही घरी जातो आणि मग बोलेल तुमच्यासोबत. तर चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर मगाशीच आम्ही डीमार्टमधून आलो, जेवण वगैरे केलं. मला तर काही जास्त खायचं नव्हतं, कारण की पिझ्झा खाल्लेला तिथं, तर काय लेट गेलेलो त्याच्यामुळे जाता जातात मस्त पिझ्झा खाल्ला. आणि मग आल्यावरती आपले समोसे एन्जॉय केले. तर थंड झाल्यावर ते अजून क्रिस्पी होत आहेत. यांना तर श्रेयशने आल्या आल्याच दिले, पप्पा हे बघा मम्माने काय बनवलं ते. <laughs> श्रेयश खूप खुश झालेला आणि त्याने पण खाल्ले. बरं झालं मी सगळे स्पायसी नाही केले, बाकीचे ठेवलेले, मग ते त्याने खाल्लेले आहेत ते. तर मग चला मस्त असे समोसे झाले, ते आम्ही एन्जॉय केले. आणि त्याच्यानंतर मग किराणा वगैरे घेऊन आलो. तर पावसाच्या आधी थोडंसं आणून ठेवलेलं कसं मग बरं पडतं. पाऊस तर काय अजून यायचं नाव घेत नाही, आला तरी रात्रीचा येतोय. आता वातावरण झालेलं आहे, पाहूयात पहाटे पहाटे येतो, दोन तीन नंतर येतो हो ना. रात्री किती वाजता आले?
एक दीड वाजता.
एक दीड वाजता आलेला. आणि एकच आपल्याला इथे बेडमधून लगेच आवाज येतो, पाऊस वगैरे आलेला, त्याच्यावरती पाणी वगैरे पडतं मग लगेच आवाज येतो, त्याच्यामुळे समजतं आलेलं. तर मग चला अशा होत्या ह्या आजच्या गप्पा आणि असा होता आमचा दिवस. तर तुम्हाला कसे कसे वाटले हे समोसे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. कारण की कसं होतं इकडे तर सिटीमध्ये भेटत नाही, गावी तरी जे छोटे छोटे टपरे असतात त्याच्यामध्ये ते भेटतात, परंतु इकडे नाही भेटत. आणि आता पावसाळ्यात तर असंच काही ना काही खाऊ वाटतंच, तर मग असं आपण ट्राय करतच राहू काही ना काही वेगळं. आणि आता श्रियांचं पण school चालू होईल, मग त्याच्यासाठी पण टिफिनमध्ये काहीतरी बनवावंच लागेल. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.